कर्नाटकात धुमाकूळ घातलेल्या अट्टल चोरट्याला कर्नाटक पोलिसांनी केलं जेरबंद. विकलेल्या सोन्याच्या शोधात कर्नाटक पोलीस मिरजेत दाखल. सोने विकत घेतल्याने दोघेजण चौकशीच्या फेऱ्यात अडकले. कर्नाटक राज्यातील बँगलोर पोलीस मिरजेत सोन्याच्या दागिन्यांच्या तपासासाठी मिरजेत दाखल झाले होते. कर्नाटकात धुमाकूळ घालणाऱ्या इम्रान नावाच्या अट्टल चोरट्याने ठिकठिकाणी चोऱ्या करून सुमारे 3 किलोपेक्षा जास्त वजनाचं सोनं चोरून महाराष्ट्र तसेच इतर राज्यांमध्ये विकल्याचा बँगलोर पोलिसांनी छडा लावलाय. इम्रान या चोरट्याने मिरज शहरात 2 ठिकाणी सोन्याचे दागिने विकल्याचं कबूल केलंय. या सोन्याच्या दागिन्यांच्या तपासासाठी बँगलोर पोलीस इम्रानसह मिरजेत दाखल झाले होते. आज मिरज शहर पोलीस ठाण्यात त्या दोघांना बोलावून घेऊन सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केल्याचं समजतंय. एका सराफाच्या कामगाराने परस्पर सोने चोरट्याकडून विकत घेतल्याचं तपासात पुढं आल्याने सराफ असोसिएशन पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. Bureau report, SBN Marathi, Miraj.